निवासा फाट्यावर प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने महाआरती संध्याकाळी अजय रोठे पाटील यांच्या हस्ते भक्तिभावाने आरती संपन्न निवासा फाट्यावर आज संध्याकाळी अजय रोठे पाटील यांच्या हस्ते भक्तिभावाने श्री गणरायाची महाआरती पार पडली सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने शिव महाराणा प्रताप चौक येथे संध्याकाळी अजय रोठे पाटील यांच्या हस्ते श्री गणरायाची महाआरती अत्यंत भक्तिभावाने पार पडली या महाआरतीला परिसरातील ग्रामस्थ विविध क्षेत्रातील मानेवर तसेच लहानग्या मुलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला होता आरती दरम्यान संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता संध्याकाळच्या प्रसन्न वातावरणात आणि मंगलमय वादनाच्या पार्श्वभूमीवर ही आरती अधिकच भावपूर्ण ठरली या कार्यक्रमाचे आयोजन शिव महाराणा प्रताप चौकाचे संस्थापक व प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले कार्यक्रमात मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाठ राहुल भाऊ जगदाळे कदमसर कृष्णा नेमाने उत्तम विटकर माऊली वाघुले शिवाजी विटकर दत्तू जाधव जालूभाऊ पिटेकर सागर गायकवाड संभाजी पठाडे अशोक मामा जाधव प्रकाश बनसोडे संदीप सोनवणे मलालराव शिंदेसह अनेक मानेवर व ग्रामस्थ उपस्थित होते प्रत्येक दिवसाचा उत्सव भक्तीभाव आणि सामाजिक सलोखा याचा संगम साधणारा ठरतो आहे आजची संध्याकाळची आरती सुद्धा निवासा फाटा परिसरातील गणेशभक्तांसाठी एक भक्तिपूर्ण आणि उत्साही आठवण ठरली